हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे आणि आज आहे तो वार आहे, तो शुक्रवार आहे आणि आजची दिनांक जी आहे ती 9 आहे. तर आज आहे नागपंचमी. तर 9 तारखेचा हा व्लॉग आहे, नागपंचमी आहे आज. आणि नागपंचमीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. आणि मी आता पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर गावी कसं आपण वारुळाला जातो, नवीन साड्या वगैरे घालून, मुलींची खूप मजा असते, लहान लहान मुलींची उपवास वगैरे पकडतात आणि आपण नागाला कसं भाव मानतो, तर त्याच्या भावासाठी ना आपण उपवास पण पकडतो. तर आणि उपवास सोडण्यासाठी आपण तिथं वारुळाला जातो आणि तिथं गेल्यानंतर भावाची पूजा म्हणजे नागाची पूजा केली जाते आणि नंतर मग घरी आल्यानंतर उपवास वगैरे सोडतात. तर इथं काय वारुळाला वगैरे जाता येत नाही, तर सिटीमध्ये एवढं नाही होत आहे. तर गावी असते तर नक्कीच तो व्लॉग खूप छान झाला असता. गावी अजून पण वारुळाला जातात, असे मस्त असे वारुळ पण असतात ते एकदम रिअलमध्ये. तर इथं तर काय तसं सिटीमध्ये नाही होत आहे. तर मी नागाची मूर्ती आणलेली आहे आणि घरीच पूजा करून घेतलेली आहे आणि कशी पूजा केली ते पण मी तुम्हाला सांगते. आणि आजचा ब्लॉग जो आहे तो नागपंचमीचा ब्लॉग असणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. देवपूजा तर माझी झालेली आहे आणि आज मी बनवणार आहे पुरणपोळी. तर पहिला सण आहे आपला श्रावण महिन्यातला पहिला सण आहे आणि पहिला सण असतो तो नागपंचमीचा असतो. नागपंचमी झाल्यानंतर सगळे सण आपले मराठी सण आहेत ते आपण साजरा करत असतो. आता 3 ते 4 महिने आपले मराठी सण असणार आहे. तर खूप छान भारी वाटतं एकदम, असं घरात पण असं म्हणजे प्रसन्न वातावरण होतं. आणि असे सण आपण साजरे करतो ना तेव्हा लहान मुलांना पण समजतं आपली मराठी संस्कृती काय आहे, कोणते कोणते सण असतात, तर ते मुलांना पण समजतं. तर प्रियांश पण आमचं सकाळी विचारत होता, हे काय करतेस, कशाबद्दल करतेस, आज काय आहे हे, तर त्याला पण मी समजून सांगितलेलं आहे. तर मराठी सण असतं आपलं हे, तर असं असं करतात. म्हणजे लहान मुलांना पण एक उत्सुकता असते की मम्मी काय करायला लागली आणि त्यांना पण ते समज येते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि आता मी देवपूजा करून घेतलेली आहे, घरातलं सगळं आवरलेलं आहे आणि आता पुरणपोळी बनवून घेते. डाळ शिजायला घातली मी आणि भात बनवून घेतलेला आहे. तर चला स्वयंपाकाला लागूया.
तर हे बघा, अशी मी नागोबाची मूर्ती आणली आणि पूजा करून घेतलेली आहे. आणि बाजूने जी पानं दिसत आहेत ते नागवेल आहे. तर नागवेल मी ठेवलेला आहे साईडने आणि सफेद कपडा घेतला आणि त्याच्यावरती मी तांदळाचं गोल वर्तुळ काढलं आणि नंतर मग त्याच्यावरती मूर्ती ठेवली आणि पूजा करून घेतलेली आहे. तर बघू शकताय. आणि पिंडीवरती आहे नागोबा, त्याच्यामुळे का नाही मी बेलपत्र पण वाहिलेलं आहे आणि साईडनं अशी छान अशी मस्त अशी फुलं ठेवलेली आहेत. आणि हार मला भेटला नाही, ते काकाने बहुतेक द्यायला विसरले असेल, मी त्यांना सांगितलं होतं.
की हार वगैरे फुलं वगैरे सगळं द्या म्हणून, तर ते हार दिला नाही त्यांनी, फक्त फुलंच दिलेले आहेत आणि बाकीचं सगळं हे मग देवपूजा करण्याचं सामान वगैरे दिलं त्यांनी. आणि छान अशी म्हणजे छोटीशीच मी रांगोळी काढलेली आहे, धूप वगैरे दाखवला, अगरबत्ती वगैरे दाखवून घेतली आणि नंतर मग लाह्या आणि दुधाचा नैवेद्य पण दाखवलेला आहे. आणि असा पिवळा धागा असतो ना तो आज म्हणजे नागोबाला पण घालतात आणि आपण पण स्वतः घालतो. तर असं गावाला तरी अशी पद्धत आहे. तर त्याच्यामुळे मी असे 3 धागे बनवलेले होते हळदीमध्ये. तर एक नागोबाला मी इथं घातलेला आहे आणि एक मी घातलेला आहे आणि एक प्रियांशला घालेल. तर अशी माझी छोटीशी पूजा झाली.
पुरणपोळी बनवण्यासाठी मी चण्याची डाळ शिजवून घेतलेली आहे. तर डाळ शिजवताना मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून डाळ छान अशी गरगरीत शिजवून घेतलेली आहे. आणि आईनं दिलेली मला होती ही चण्याची डाळ गावावरून, तर ती डाळ मी शिजायला घातलेली आहे. खूप छान शिजली डाळ. आणि मी सकाळी चपाती बनवून घेतलेली आहे, राजमाची भाजी बनवून घेतलेली आहे. तर प्रियांचे पप्पा पण आता ना 4-5 दिवस झाले टिफिन घेऊन जात आहेत, तर त्यांना मला सकाळी टिफिन बनवण्यासाठी उठावंच लागतं लवकर. तर त्याच्यामुळे आणि मी तर 5ला उठतेच, तुम्हाला माहितीच आहे, पण अजून थोडंसं लवकर उठावं लागायला लागले आता. तर जेवण वगैरे सगळं म्हणजे सकाळचं आहे ते सगळं संपवणार आणि दुपारनंतर मग मी म्हणजे संध्याकाळच्या जेवणासाठी मी पुरणपोळी बनवणार आहे. तर छान अशी डाळ पण आता मस्त शिजले, भात वगैरे झालेला आहे. तर चला प्रियांचं आवरते, त्याला शाळेमध्ये घालवते आणि नंतर मग दुपारनंतर आपण पुरणपोळीच्या जेवणाला सुरुवात करूया. नंतर मग पिवीला शाळेत वगैरे सोडून आले. आल्यानंतर पण थोडं एडिटिंगचं काम होतं ते करून घेतलं आणि आता वाजलेले आहेत 2. तर चला आता आपण पुरणपोळ्याच्या जेवणाला सुरुवात करूया. तर मी इथं चण्याच्या डाळीतलं सगळं पाणी आहे ते सेपरेट करून घेतले आणि ह्याची आपण कटाची आमटी बनवणार आहे. आणि आज मी डबल फोडणी देऊन कटाची आमटी बनवणार आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे जिरं, खोबरं, लसूण आणि डबल फोडणी देणार आहे, त्याच्यामुळे 2 मसाले बनवणार आहे. तर जिरं, खोबरं, लसूण हे कच्चं वाटून घ्यायचं आहे आणि हा जो मसाला आहे ना त्याच्यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे, मिरची भाजून घ्यायची आहे, लसूण घेतलेला आहे एक गड्डी आणि घाटी मसाला आणि कोथिंबीर. तर हे जे आहे ह्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर चला आता हे दोन्ही मसाले आहेत ते मी बारीक करून घेते.
नंतर हे बघा मी दोन्ही मसाले आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर मी फोडणी कुकरमध्ये, एक फोडणी कुकरमध्येच देते पहिल्यांदा. तर कुकर असा पण डाळ शिजवल्यानंतर म्हणजे खराबच झालेला आहे, त्याच्यामुळे ह्याच्यातच फोडणी दिली. तर तेल टाकलं 1 चमचा, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, कढीपत्ता टाकलेला आहे आणि जिरं, खोबरं, लसूण आहे त्याचं मी आता वाटण टाकलेलं आहे आणि ते पण चांगलं तेलामध्ये मिनिटभर फक्त परतून घेतलं, जास्त पण हे करपवायचं नाही. आणि येळवणीचं पाणी आहे हे डाळीचं ते ह्याच्यामध्ये ओतायचं आहे. आणि जर तुम्हाला अजून थोडीशी म्हणजे जास्तीची आमटी वगैरे हवी असेल तर ह्याच्यामध्ये ना तुम्ही परत असं पाणी ॲड करू शकता, ह्याच्यामध्ये आत्ताच ह्या स्टेपला करू शकता. आणि नंतर हे पाणी आहे आपल्याला उकळवून घ्यायचं आहे आणि नंतर परत दुसरी फोडणी द्यायची आहे. तर कुकर मी साईडला ठेवलेला आहे आणि आता दुसऱ्या पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये आता टाकायचं आहे दुसरं वाटण आपण बनवून घेतलेलं होतं तिखटवालं, तर ते ह्याच्यामध्ये आता टाकायचं आहे आणि हे पण चांगलं 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि गावाला ना अशा पद्धतीने आमटी बनवतात आणि गावी कसं दगड असतो, तर इथं काय दगड वगैरे अवेलेबल नाही आता, त्याच्यामुळे मी अशी डबल फोडणी देते. आणि गावी कसं पहिल्यांदा अशी फोडणी देतात आणि जी आपण पहिल्या स्टार्टिंगला फोडणी दिली ना ती दगडावरती देतात, तर दगड अवेलेबल नसल्यामुळे मी आता अशी करते, म्हणजे जशी मुंबईमध्ये आले तेव्हापासून अशी करते. खूप छान आणि खूप टेस्टी लागते ही आमटी, तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचे आहे फ्रेश कोथिंबीर. कोथिंबीरचा वापर भरपूर करायचा, खूप छान लागते आमटी. आणि आता ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे चवीनुसार मीठ आणि फक्त आता आपल्याला मीठ हे ढवळून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये, जास्त उकळी काढायची नाही, नाहीतर मग असे फळकट अशी म्हणजे आमटी होते, त्याच्यामुळे उकळ यायच्या आधीच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता कट कसा आलेला आहे आणि इथे डबल फोडणीची कटाची आमटी तयार झालेली आहे. तर चला आता भात झाला, आमटी झाला, आता फक्त राहिलेला आहे पुरण बनवायचं. तर मी आता डाळ मी कढईमध्ये घेतलेली आहे आणि ह्या डाळीला कसं थोडं मॉइश्चर असतंच, त्याच्यामुळे का नाही काय होतं पोळ्या वगैरे अशा फाटतात, त्याच्यामुळे का नाही आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. आणि मी आता ना ह्याच्यामध्ये थोडंसं ना वेलची पावडर टाकलेली आहे आणि जायफळ थोडंसं किसून घेतलं आणि ह्याच्यामध्ये मॉइश्चर असल्यामुळे कसं मी परतून घेतलं आणि ह्यातलं थोडंसं मी पुरण मी साईडला काढलेलं आहे. आणि 2-3 पोळ्या मी सपक बनवणार आहे बिना गुळाच्या आणि बाकीचं गुळाच्या बनवणार आहे. त्याच्यामुळे मी पहिल्यांदा असं मी पुरण साईडला केलं थोडंसं जेवढं पाहिजे तेवढं आणि नंतर मग ह्याच्यामध्ये मी गूळ ॲड केलेला आहे आणि गूळ टाकल्यानंतर परत ह्याला पाणी वगैरे सुटणार. तर मला ना असं सपक पोळ्या खाण्याची असं माझी इच्छा झाली, म्हणजे गावाला कसं सपक पण बनवतात आणि गोड पण बनवतात आणि असं आमटीमध्ये चुरून वगैरे सपक पोळ्या खूप छान लागतात, त्याच्यामुळे थोडंसं मी पुरण साईडला ठेवलेलं आहे. 2 पोळ्या होतील, 2 ते 3 पोळ्या होतील त्याच्यामध्ये. आणि आता मी दोन्ही पुरण मी मिक्सरमध्येच बारीक करून घेतलेलं आहे. तर खूप छान असं मिक्सरमध्ये पण बारीक होतं. तर एक 5 मिनिटामध्ये पुरण पण बारीक करून झालेलं आहे. आणि पियूचे पप्पा आलेले आहेत आता कामावरून, तर ते आले की त्यांना मी नाश्ता देते. तर नाश्त्यासाठी मी आता त्यांना धपाटं देणार आहे. तर हे धपाट्याचं पीठ जे आहे ना मी घरीच बनवलेलं होतं, म्हणजे ज्वारीचं पीठ थोडंसं घेतलं, गव्हाचं पीठ थोडंसं घेतलं आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकलं आणि बाकीचे मसाला वगैरे टाकून असं मी हे बनवलेलं, कालच बनवलेलं होतं. मी काल 2-3 गरम गरम बनवून खाल्ले आम्ही आणि परत आता 2-3 धपाटे होतील एवढं पीठ आहे. तर हे यांना आता मी नाश्ता देते चहा आणि हे धपाटे खायला. ह्यांना खूप आवडतात हे धपाटे, रोज दिला तरी रोज खातील एवढं त्यांना आवडतं. तर एकाच साईडनं आम्ही भाजतो, तर काय काय ठिकाणी दोन्ही साईडला भाजतात. तर आमच्या इकडे म्हणजे गावच्या साईडला म्हणजे आमच्या आई वगैरे सगळेजण बनवतात ना, ती एकाच साईडला भाजतात. तर चला आता मी एकाच साईडने भाजून घेतलेला आहे, तर दुसरी साईड मी भाजणार नाही, फक्त तुम्हाला मी दाखवलं की कसं भाजलेलं आहे एक साईड. तर चला आता मी
चहा बनवून घेते आणि साखर संपलेली आहे त्याच्यामुळे गुळाचा चहा बनवणार आहे. तर पहिल्यांदा मी दूध आणि त्याच्यामध्ये पावडर टाकून ते उकळून घेतलं आणि त्याच्यामध्येच गूळ टाकला ना गॅस चालू असल्यावर ते फाटतं, त्याच्यामुळे ना पहिल्यांदा मी
असं मी हे करून घेतलं, म्हणजे पावडर टाकून दूध उकळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ ॲड केला. तर ह्यांना नाश्ता वगैरे दिलेला आहे. तर कणिक पण मळून घेतले आणि कणिक मळालेला आहे ना मी ते असं जास्त म्हणजे घट्टही नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे, असं मीडियममध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर कणिक मी असं नॉर्मल आपलं जे आपण मळतो तसंच फक्त आपल्याला सैलसर असं मळायचं आहे. तर सगळ्यात पहिला किचन सगळा क्लीन करून घेतला, कारण का भरपूर असा पसारा झालेला आहे ह्याच्यावरती. आणि भांडी तर बघू शकता पूर्ण नळापर्यंत टेकलेली आहेत आणि सगळी मोठी मोठी भांडी असल्यामुळे खूप असा म्हणजे पसारा पसारा झालेला होता. त्याच्यामुळे ना पहिल्यांदा हे भांडी वगैरे सगळे घासून घेते आणि नंतर मग आपण पोळ्या बनवूया. आणि भांडी वगैरे घासूस तर झाला पियूचा ट्युशनवरून यायचा टायमिंग, तर तो 6:30ला सुटणार होता, तर त्याला आता मी घेऊन आले. भांडी आहेत ते मी ठेवते आता साईडला आणि नंतर मग सगळं झाला ना स्वयंपाक नंतर मग मी लावेन. आणि कणिक पण खूप छान असं म्हणजे असं मुरलेलं आहे आणि खूप छान अशा पोळ्या आल्या, कारण का पीठ आणि पुरण चांगलं असेल ना खूप छान अशा पोळ्या येतात. आणि जरा जरी कणिक जरी बिघडलं आणि पुरण जरी बिघडलं ना तरी पोळ्या अशा बिघडतात. आणि खूप छान मस्त झाल्या, कारण का पुरण पण खूप छान झालेलं होतं आणि कणिक पण खूप छान असं मुरलेलं होतं. तर चला आता मी छोटासा एक गोळा घेतला आणि त्याच्यामध्ये पुरण टाकलेलं आहे. आणि मोदकामध्ये आपण कसं सारण भरतो तशा प्रकारे आपल्याला हे पुरण जे आहे ना ते भरून घ्यायचं आहे. आणि वरती असं जे पीठ येतं ना ते काढायचं किंवा तुम्हाला नसेल काढायचं तर ते असं खालच्या साईडला असं चिपकवून द्यायचं. आणि आता हातावरतीच गोल शेप द्यायचा थोडासा पोळीला, म्हणजे कसं पुरण जे असं ना सर्व बाजूने लागतं त्याच्यामुळे ना असं हातानेच थोडासा असा गोल शेप द्यायचा. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि चला आता मी लाटून घेते. आणि आता पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. तवा पण चांगला गरम झाला आहे. तेल लावून घेतलं पहिल्यांदा तव्याला, नाहीतर मग पोळी चिपकते, त्याच्यामुळे तेल लावून घेतलं. आणि तवा चांगला गरम झाला आहे त्याच्यामुळे ना गॅस कमी केलेला आहे. आणि आता दोन्ही साईडने आपल्याला पोळी शेकून घ्यायची आहे. मी आता तेल लावत आहे, तुम्हाला तूप लावायचं असेल तर तूप पण लावू शकता, पण मी आता तेल लावणार आहे, कारण कसं तूप लावलं खूप असं सगळ्या घरात धूर होतो तो आणि धुराचा जरासा त्रास असल्यामुळे की नाही मी तेलच लावणार आहे, तर तूप लावत नाही. तूप आवडत असेल तर तूप पण लावू शकता. तर पोळी बघू शकता किती छान मस्त टम्म अशी फुगलेली आहे. तर सगळ्या पोळ्या खूप छान आल्या. तर चला आता पुरणपोळी तर मी बनवून घेतली एक, तर अशाच प्रकारे मी सगळ्या पोळ्या आता बनवून घेते. तर बघू शकताय सगळ्या पोळ्या झाल्या आणि एक ग्लास मी डाळ शिजायला घातलेली होती, त्याच्यामध्ये 10 पोळ्या झालेल्या आहेत. तर चला आता मी भजी पण बनवून घेते. आणि भजी मी गोल भजी बनवणार आहे, कांद्याचे भजी असतात ना गोलवाले ते बनवणार आहे. आता पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटल्यावर भजी तर पाहिजेच, तर त्याच्यामुळे की नाही मी आता गोल कांदा भजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी 2-3 कांदे आहेत ना ते बारीक चॉप करून घेतलेले आहेत चॉपरमध्येच. आणि त्याच्यामध्ये आता मी टाकलेलं आहे बेसन, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, घरचं घाटी मसाला आहे तो थोडासा मी टाकला किंवा मिरची टाकला तरी चालेल, थोडासा ओवा टाकलेला आहे, थोडासा सोडा टाकलेला आहे.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि वरून भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि पहिल्यांदा कांद्याला भरपूर असं म्हणजे पाणी सुटलेलं असतं आणि आपण एकदम बारीक कांदा कट केला त्याच्यामुळे मॉइश्चर जास्त असतं, त्याच्यामध्येच आपल्याला पहिल्यांदा पीठ आहे ना हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता पाणी न टाकता एवढं ओलसर पीठ झालेलं होतं. नंतर हलकंसं थोडंसंच मला पाणी लागलेलं आहे आणि पहिल्यांदा का नाही आपण डायरेक्ट पाणी टाकलं आणि नंतर मग पातळ वगैरे होतं पीठ. तर अशा प्रकारे मी की नाही पीठ बनवून घेतलेलं आहे, बघू शकता भज्यासाठी. तर चला आता मी भजी बनवून घेते. तेल गरम झालेलं आहे छान असं आणि आता गोल भजी कांद्याचे मी बनवून घेते. आणि आता सगळा स्वयंपाक तर झालेलाच आहे, फक्त भजीच बनवायचे राहिलेले होते. तर आता भजी पण बनवून घेते आणि लागलेच मग मी पापड पण भाजून घेणार आहे. आणि पुरणपोळ्याचा स्वयंपाक म्हणले की कुरडया आल्या, त्याच्यामध्ये पापड भजी वगैरे असलं ना खूप छान असं म्हणजे एकदम असं म्हणजे परिपूर्ण असं थाळी म्हणतो ना आपण पुरणपोळीची, तर तसं वाटतं ते. नंतर मग मी पुरणपोळीचा देवाला नैवेद्य पण दाखवून घेतला आणि सकाळी लाह्यांचा वगैरे नैवेद्य दाखवलेला. तर चला आता जेवण करून घेते. प्रियांच्या पप्पांना वाढलेलं आहे आणि हे मी शॉर्ट्ससाठी बनवलेलं होतं, नंतर ब्लॉगसाठी शूट करायचं माझ्या लक्षातच आलं नाही. तर चला पियूचे पप्पा जेवलेले आहेत, प्रियांश पण जेवलेला आहे. प्रियांशला चारावं लागतं त्याच्यामुळे मी नंतर जेवते, म्हणजे ह्यांना दोघांना पहिला देते आणि नंतर जेवण करून घेते. तर माझं पण जेवण वगैरे झालं आणि प्रियांशने बघा नागोबा आहे तो बाजूला काढून त्याच्यासोबत खेळत बसलेला, तर ते माझं आत्ता लक्ष गेलं, परत मी तिथं नेऊन ठेवला. आणि हे बघा पियू का नाही त्याच्या मित्राला घेऊन आलेला आहे खेळायला घरी. तर दोघंजण खेळायला लागले, ते एकमेकांचे फोटो काढायला लागले ते आणि खूप भारी वाटत होतं. मला पण असं म्हणजे पियूला बघितलं लहानपण आठवतं. पहिला आपल्याकडे काही मोबाईल नव्हता, पण असं ते बघून ना आपण असं हाताचाच मोबाईल करायचं, टिक करून असं म्हणजे फोटो काढल्यासारखं करायचं, असं म्हणजे आठवायला लागलं ना. आईचा पण फोन आलता ना दुपारी, तर आई पण बोलत होती अगं ताय सगळेजण झोका खेळायला लागले, साड्या वगैरे घालून पोरी किती छान नटल्या. तर तिला पण म्हणजे माझं लहानपण आठवलं आणि मला पण दिवसभर तेच आठवत होतं. म्हणजे नागपंचमीचा सण आला ना आपण ना लहानपणामध्ये जे काही केलं ना ते सगळं आठवतं आपल्याला.
धागा का काढलास? हा, तिथे धागा बांधलेला ना मी तुला, का काढलास धागा? का काढलास सांग मला. हा, पियूला पण मी धागा बांधलेला असा पिवळ्या कलरचा हळदीमधला, तर त्यानं काढला तो. तर त्याला आता ट्युशनवरून आल्यानंतर मी बांधलेला होता, तर बोलते टोचतंय मला ते, तर त्याच्यामुळे त्यानं काढून टाकलेला आहे. आजचा नागपंचमीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आताचा ब्लॉग जो आहे आजचा मी इथंच थांबवते आणि भेटूया छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.